मैदर्गी गावातील एक मुसलमान जमादार सरकारी नोकरीवर होता. बंदीखान्यातील कैद्यांवर देखरेख करण्याचे त्याच्याकडे काम होते. एके दिवशी सायंकाळी कैदी तुरुंगात घालण्याच्या वेळी एक कैदी जमादाराची नजर चुकून पळून जाण्याकरता खंदकात लपून बसला. रात्री कैदी मोजताना एक कैदी कमी असल्याचे जमादाराच्या लक्षात आले. तेव्हा त्यास खूप वाईट वाटले व आपल्याकडून झालेल्या चुकीचा काय परिणाम होईल याची काळजी वाटली. नोकरी करिता करिता म्हातारपण आले. आता पेन्शन घेऊन घरी बसण्याचे दिवस आले असताना असा प्रसंग आला म्हणून जमादारास खूप दुःख झाले. जमादार श्री समर्थांचा भक्त होता. श्रींचे स्मरण करून त्याने प्रार्थना केली की पळालेला कैदी सापडून आपणावरील आलेले दूषण टळल्यास नोकरीचा राजीनामा देऊन जन्मभर श्री स्वामींची सेवा करीन. रात्री इकडे तिकडे कैद्याबद्दल त्यांनी तपास केला, पण तपास लागला नाही. सकाळी एक स्वार कैद्याच्या तपासात फिरत असताना खंदकात लपून बसलेला कैदी त्यास सापडला. स्वाराने त्यास जमादाराच्या स्वाधीन केले. जमादारास अत्यानंद होऊन कैद्यास घेऊन तसेच ते मामलेदाराकडे गेले व त्यांच्या स्वाधीन कैदी करून नोकरीचा राजीनामा पुढे ठेविला. खंदकात कैदी रात्रभर बसून कसा राहिला त्याचे मामलेदारास आश्चर्य वाटले. कैद्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की रात्रभर आपण पळून जाण्याकरता खंदकाभोवती फिरलो. खंदकावर चढून जावे तर एक संन्यासी आपणास मारण्यास येई. तो संन्यासी सकाळपर्यंत आपल्या मागेच फिरत होता. सकाळी स्वार येऊन त्याने आपणास पकडले. ही कैद्याची हकीकत ऐकून सर्वांस मोठे आश्चर्य वाटले. जमादाराची खात्री झाली की हे आपले संकट दूर करण्यासाठी स्वतः स्वामी महाराज आले. मग जमादाराने नोकरी सोडून अक्कलकोटात जाऊन श्री स्वामींच्या चरणी लागला. सर्व संग परित्याग करून जमादार महाराजांच्या सेवेत तत्पर राहिला. पोटासाठी कोणताच उद्योग करीत तो नसे. दुपारचे 12 वाजता चोळा यास 2 भाकऱ्या दे म्हणून महाराज चोळापास आज्ञा करीत. याप्रमाणे 8 दिवस क्रम चालला होता. चोळाप्पा लोभी होता. रोज 2 भाकरी देण्याचे ते जड वाटू लागले. तसेच चोळाप्पाने जमादारास महाराजांच्या जवळ बसण्याची मनाई केली. तेव्हा जमादार लांब बसू लागला.
महाराजांनी हे पाहून एके दिवशी त्या जमादारास जवळ बोलाविले व आपल्या पायातील जोडा त्याच्या अंगावर फेकून गावी जाण्याची आज्ञा दिली. हा प्रसाद आहे असे समजून मोठ्या आनंदाने जमादार मैदर्गी या आपल्या गावी गेला. स्वामींच्या त्या पादुका घरात ठेवून मोठ्या भक्तीने त्यांची पूजा करू लागला. हिंदू साधूचा जोडा आणून पूजा करीतो ही गोष्ट जमादाराच्या बायको मुलांस आवडली नाही, म्हणून त्यांनी त्याला घराबाहेर काढून दिले. बाहेर एक पडके घर होते, त्यात जमादार जाऊन राहिला. श्री स्वामी कृपेने त्यास गावातून आयते भोजन मिळू लागले. श्री स्वामी भक्त म्हणून जमादार पुढे प्रसिद्ध झाला. त्याची कीर्ती ऐकून रोगी व व्याधीग्रस्त लोक त्याच्याकडे येऊ लागले. श्री स्वामींच्या चर्मपादुकांखालील माती जमादार त्यास देत असे. त्या प्रसादाने रोगी बरे होऊ लागले. तो मोठा सिद्ध पुरुष बनला. ब्राह्मणही त्यास वंदन करू लागले. जमादार नेहमी अक्कलकोटात दर्शनात जात असे. त्यास महाराज पीर साहेब या नावाने हाक मारीत. पुढे त्यास द्रव्यही पुष्कळ मिळू लागले. ज्या बायको पोरांनी त्यास घराबाहेर हाकलून दिले होते त्यांनीच मोठ्या प्रेमाने व सन्मानाने पादुकांसह घरी नेले. पुढे जमादाराची बायको पतीची सेवा करू लागली. पुढे जमादाराने देऊळ बांधून त्यात पादुकांची स्थापना करून पूजेस एक ब्राह्मण ठेविला. मोठ्या थाटाने श्रींचा उत्सव करू लागला. जमादारांच्या म्हणण्याप्रमाणे सर्व होऊ लागले. त्यामुळे शिष्यही बरेच बनले. याप्रमाणे स्वामी कृपेने तो एक अवलिया बनला. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.